नियमांचे पालन न करणाऱ्या बारवर नवी मुंबई महानगरपालिकेची कारवाई. नवी मुंबई महानगरपालिकेने बेलापूर, कोपरखैरणे, नेरूळ, तुर्भे या ठिकाणी बारवर कारवाई सुरू केली आहे. आतापर्यंत पाच ते सात बारवर कारवाई करण्यात आली. ही कारवाई पहाटे पाच वाजेपर्यंत सुरू होती. उपायुक्त राहुल गेटे यांच्या नेतृत्वाखाली ही कारवाई करण्यात आली आहे. अनेक बारवर नियमांचे उल्लंघन केल्यामुळे आणि नोटीस देऊनही बार मालकांनी लक्ष न दिल्यामुळे ही कारवाई करण्यात येत आहे. महानगरपालिकेच्या या कारवाईमुळे नियमांचे पालन न करणाऱ्या बार मालकांमध्ये चिंतेचे वातावरण निर्माण झाले आहे. मनोज भिंगारडे, Sanwad Marathi live, Navi Mumbai.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि चोवीस तास गरम पाणी, सीसीटीव्हीची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा शून्य एकवीस ब्याण्णव सव्वीस एकोणसत्तर बारा, बहात्तर शहात्तर सत्तेचाळीस अडतीस चोपन्न.